कुरण गावामध्ये भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्या प्रयत्नातून, माध्यमातून विकास काम आपल्याला या ठिकाणी मिळाली, ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि आपल्या सर्वांच्या आदरस्तंभ सन्मान्य आशाताई बुचके या ठिकाणी आमच्या समवेत आलेले भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष गणेश भाऊ कवडे, एरियाचे सरपंच, लोकनियुक्त सरपंच अमरभाऊ भुजबळ यांनी आताच आपलं विचार या ठिकाणी व्यक्त केलं. ते पंचायत समितीचे सदस्य दिलीप गांधळे, शेतकरी संघटनेचे नेते प्रमोदजी खाटगे, आमच्या समेत आलेले निलेश भाऊ चव्हाण, विजूभाऊ नवले, या गावचं एक ज्येष्ठ नेतृत्व रामदास शेठ नवले, संचालक सुरोली सोसायटी, त्याचप्रमाणे गणेश भाऊ नवले, चेअरमन पतसंस्था, मारुती नवले व्हाईस चेअरमन, विठ्ठलराव नवले सोसायटीचे माजी संचालक, या ठिकाणी दत्तात्रय नवले प्रगतशील शेतकरी, त्या गावच्या विकासामध्ये किंवा गावच्या ज्यांनी आपल्यावर जबाबदारी दिली त्या गावचे सरपंच दिलीप भाऊ गव्हाणे, माजी सरपंच सचिन नवले, या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित आहेत. आमचे साईनाथ बोर असतील, विनायक नवले असतील, विवेक नवले असतील, ओंकार नवले असतील, इतर सगळ्यांनीच उपस्थित सर्व मान्यवर, सगळ्यांनी आपल्या मनोगतात काही बदल सांगितले. खरं तर एक साईनाथ बरेच दिवस मागे लागला होता का आमच्या सरपंच 2-3 वेळा येऊन गेले, परंतु मध्यंतरीच्या एक 15-20 दिवसामध्ये ताईची तब्येत बरोबर नसल्यामुळं आपल्याला ही भूमिपूजन थोडीशी उशिरा झाली. परंतु सारखं सातत्याने सरपंच म्हणत होते, कधी करता भूमिपूजन, कधी करता भूमिपूजन, आणि शेवटी परवा फायनल झालं. आणि आज आपला जो चौक आहे त्याचं सुशोभीकरण आणि स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचं कॉन्क्रीटीकरण अशा दोन कामाचा आपण या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. खरं तर कुरणमध्ये हे काही ताईंना नवीन नाही. त्या कुरण गावामध्ये बसलेला सभामंडप सुद्धा असेल, हा सुद्धा पूर्ण करण्याचं काम ताईंनी या ठिकाणी केलं. किंवा आपल्या तिकडचं मंदिराचं सभामंडप असेल, स्मशानभूमीचा आपला ज्यावेळेस संतोष भाऊ ना विश्वास हा संदीप भाऊ नवले ज्यावेळेस दसकऱ्याला आलं त्यावेळेस स्मशानभूमी किंवा तिथलं शेड असेल, आमची कामं दुसरे श्रेय घेतात, तरी काही कधी काही बोलत नाही. परंतु जिल्हा परिषदची कामं असतील ती जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतात. बंधारा असेल, सर्व कामं असतील. खरं तर जगन्नाथाचं नाव घ्यायचं राहिलं, तुम्ही समोर बसले अशी अडचण होती, काय इकडं पाहिजे सवय. आणि अजूनही आपली बरीचशी कामं, काही कामं आपली पाठीमागं सुद्धा गेली. आणि म्हणून एखादं काम जरी मागे गेलं, तुम्हाला आठवण नसेल पण शाळेत संरक्षण भिंत असेल, बंधारा असेल, ही कामं आपण मागे गेली. ज्यावेळेस एखादा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी हटून आपल्याकडे कामं आणतो त्यावेळेस परत ती गेली नाही पाहिजे. आणि म्हणून तर या ठिकाणी सांगत असताना ज्यावेळेस आपण लोकप्रतिनिधी निवडून देत असतो तर याच कामासाठी की आपल्या गावामध्ये जी विकास कामं होणार आहेत, जे विकासाचे कामं आपल्याला त्या ठिकाणी बांधून खेचून आणायचे असतात, त्यामध्ये ह्या पुणे जिल्ह्यामध्ये किंवा ह्या महाराष्ट्रामध्ये अशी एकमेव महिला आहे की ती आमदारापेक्षा सुद्धा जास्त कामं खेचून आणण्याची ताकद ज्यांच्यामध्ये आहे ते सन्माननीय आशाताई. आशाताईंनी कधी राजकारणात पैसे कमवले नाही किंवा पैसे कमवण्यासाठी राजकारणामध्ये आलेले नाही. जैसे ते आहे ती परिस्थिती ज्या दिवशी मुंबईहून आलेले आज 25 वर्ष झाले आहे तसंच आहे, राहतं घर आहे ते तसंच, परंतु एकच आवड की लोकांना मी काय विकास कामं केली पाहिजेत, लोकांची विकास कामं केली पाहिजे, त्यांच्या अडीअडचणीला धावून गेलं पाहिजे, त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे, त्यांना हॉस्पिटलला आरोग्याला मदत केली पाहिजे, त्यांना पोलीस स्टेशनला मदत केली पाहिजे, त्यांना तहसीलला मदत केली पाहिजे, त्यांना MSCBला मदत केली पाहिजे. याला लोकप्रतिनिधी म्हणतात. जो आपल्या दुःखासुखात, आनंदात किंवा आपल्या विकास कामं खेचून आणण्यामध्ये खऱ्या अर्थानं कोणाच्या नेतृत्वाची गरज नाही. आज भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षामध्ये जरी काम करत असेल तर आज देशात राज्यात सरकार आले, परंतु आजही जिल्हा परिषद संपून जवळजवळ मला वाटतं 2.5-3 वर्ष झाले, परंतु आजही जिल्हा परिषदेमध्ये गेल्या तर तोच आवाज, एकमेव जिल्हा परिषद सदस्य आहे, जिल्हा परिषद संपून जवळजवळ 3 वर्ष झालं, पण आजही सन्मानाने त्या ठिकाणी गेलं तर आदर आणि सन्मान त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांना पाहायला मिळतो. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की असं एक नेतृत्व, एक महिला खऱ्या अर्थानं काम करत असताना कधीही मागं पडली नाही. काही मंडळी तुलना करतात, त्यांच्यापेक्षा मोठी मोठी पदं घेऊन पुरुष मंडळी एका महिलेची तुलना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी करत असतात, परंतु आपल्या मंडळी सातत्याने त्यांना मागण्याचा प्रयत्न केला. मला एक छंद होता की मला त्या विधान भवनात जाऊन मी काय करू शकते ह्या शिवनेरीचा आवाज संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतात करता आला असता, परंतु आपण ती संधी त्या ठिकाणी देत नाही. परंतु आज जिल्हा परिषदेमध्ये खऱ्या अर्थानं पुण्या जिल्ह्यापर्यंत आवाज आपण काम करणार असताना संपूर्ण, कारण ज्यावेळेस 3 महिन्याने जनरल मिटिंग असेल त्यावेळेस काही काही लोक आवडीने त्या ठिकाणी पाहायला येतात आणि कुठेतरी त्या ठिकाणी पाहत असतात, काही काही बोलायला उभे राहते. आणि म्हणून असं नेतृत्व, शेवटी मी मगाशी सांगितलं की पैसे कमवण्यापेक्षा माणसं कमवायची, कुठेतरी 2 नंबरचे पैसे कमवून देणग्या देण्यापेक्षा शासनाकडून काय खेचून आणता येतील, माझ्या लोकांना काय देता येईल, कित्येक पैसे देता येईल. आपण स्वतःचा शोधीने लाख रुपये, 2 लाख रुपये, 1.5 लाख रुपये असा देऊ शकतो, पण इथं जर कोट्यावधी रुपयाचे कामं जर करायचे असेल तर काम करून आणणारं नेतृत्व त्या ठिकाणी पाहिजे, निधी खेचून आणणारं नेतृत्व त्या ठिकाणी पाहिजे. आणि ती धमक फक्त आशाताई बुचकेमध्ये आहे. मला ते सांगताना सांगितलं की आज छोट्या छोट्या गावांची आमचे सरपंच अमोल भुजबळ यांनी सांगितलं, सरपंच इलेक्शनच्या व्हायच्या अगोदर सरपंचांनी सांगितले की ताई मला हे द्या, मला ते द्या, मला ते द्या, दिलं, कामं झाली. अमोलला लोकांनी त्या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून दिलं. गांधाऱ्यांचं गाव खानगाव त्या ठिकाणी दत्तक घेतली, त्यांच्या गावात जाऊन काम बघा. ही छोटी छोटी गावं आहेत, परंतु नारायणगावचा विकास जर कोणी केला असेल तर माझं मी नेहमी सांगत असतो सातत्यानं, जी कामं नारायणगावमध्ये आहेत, जे काही आम्ही त्या ठिकाणी आज नेते मंडळी काम करतो, जी काही विकास काम झालेली आहे त्याच्यातले 80 ते 90% कामं ही आशाताई बुचकेंची आहेत, हे खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून काम करणाऱ्या नेतृत्वामागे आपण खऱ्या अर्थानं संधी दिली पाहिजे आणि काम केलं पाहिजे. वाणी साहेब मला मगाशी म्हणाले की तुम्ही जाहीर करणार आहे का? होय वाणी साहेब, आज खरं तर एक महिना झाला तुम्ही म्हटले ताई तालुक्यात देत नाही, बरेचसे लोक म्हटली शेवटी तब्येत बरोबर नव्हती म्हणून 10-12 दिवस मुंबईतच ॲडमिट होत्या, परंतु आल्यानंतर कुणी किती बोलत आहे, शेवटी विकास करणाऱ्या लोक या ठिकाणी प्राधान्य जिल्हा परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून वेगळ्या वेगळ्या गट सुद्धा त्यांना या ठिकाणी चांगला झाला आहे. ह्या गटाच्या उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या आशाताई बुचकेच असतील हे या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगणार. आणि आज समजा आमचा प्रचाराचा नारळच फुटला, कारण कुरण शेवटी गाव जरी छोटं असलं तर मग असे सांगितलं मी की आता खानगावचा विकास झालाय आणि तुम्ही गावाने जर भरभरून एक मुखाने मतदान दिलं तर हे गाव दत्तक घेऊन ह्या गावचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आशाताई केल्याशिवाय राहणार नाही. मग आता कोणीतरी मला एक म्हटल्यानंतर एक फोन आला मला आता मग तिथंच बाहेर म्हटले, अहो आमचं गाव दत्तक घ्यायचं, तुम्ही कुठून कसं काय दत्तक घ्यावं म्हणता. म्हणजे लोकांमध्ये ही सुद्धा स्पर्धा आहे की ताईंनी आमचं गाव दत्तक घेतलं पाहिजे. तिथं आपण सहज टिकलेवर बोललो होतो, परंतु मला आवर्जून या ठिकाणी सांगितले आपण नक्की मंडळी चांगलं मतदान करू. उद्या अजून इलेक्शनला 2-3 महिने टाईम आहे, आता एक 8 दिवसामध्ये आरक्षण सुटतील आणि म्हणून माझी या ठिकाणी विनंती आहे की आपण सर्व मंडळींनी ताईच्या पाठीशी ठाम त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं विकासाला आपण महत्त्व या ठिकाणी दिलं पाहिजे. मी ताई त्यांच्या भाषणामध्ये सांगते, परंतु आपण जो संकल्प केला मंदिराचा, ते मंदिराचं स्वप्न तुम्हाला ताई काही कमी पडू देणार नाही. तुम्ही म्हणशाल तसं मंदिर त्या ठिकाणी लाख 2 लाख रुपये देऊन तुमचं मंदिर पूर्ण होणार नाही, त्याला लाखांनी पैसा त्या ठिकाणी टाकावा लागणार आहे. आणि तुमचं स्वप्न तुम्ही जसं म्हटले की आमच्या वैभवात, त्या गुरांच्या वैभवात भर टाकणार आहे चांगलं सुंदर मंदिर आहे, त्याच्या पुढं सभामंडप, कारण मंदिराला शासकीय पैसे देता येत नाही, पण तुम्ही म्हणसाल तसा सभामंडप ताई त्या ठिकाणी उभं करून देण्याचं काम खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी करतील असं आवर्जून ताईच्या वतीने मी सांगतो. कारण मला तुम्हाला सांगायचं याचं कारण आहे की आमच्या मळ्यामध्ये मुलांनी मंदिरच नाही, मंदिरच नाही, मंदिरच नाही म्हणून काम करायला सुरुवात केली. अगोदर म्हटले आपण 25 लाखात पूर्ण करू, मी म्हटलं ठीक आहे 25 लाखात होईल, नंतर म्हटले 30 लाखात गेले आणि नंतर ते वाढत वाढत गेलं, पण त्याच्यामध्ये ताईंनी आम्हाला 22 ते 24 लाख रुपये त्या सभा मंडपाला त्या ठिकाणी द्यायचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की तुम्ही ज्यावेळेस आता निवेदन तुम्ही अगोदर दिलेलंच आहे, परंतु ताई नक्कीच त्या ठिकाणी चांगलं काम उभं करून दाखवतील. मी एवढीच पुन्हा एकदा विनंती करतो, जी विधानसभेला चूक केली ती जिल्हा परिषदेला करू नका. एक काम करणाऱ्या नेतृत्वाला आपण या ठिकाणी संधी द्या अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.